सतत केलेल्या पाठपुराव्यातून MBBS प्रथम वर्ष प्रवेशाची मान्यता बहाल झाली असल्याची प्रतिक्रिया माजी खासदार सुनील मेंढे यांनी दिली आहे. भंडारा येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या चालू शैक्षणिक वर्षातील प्रथम वर्षाच्या प्रवेशाला वैद्यकीय आयोगाने नाकारलेली परवानगी बहाल करण्यात आली असून यावर्षीच्या प्रवेशाचा मार्ग मोकळा झाला आहे. माजी खासदार सुनील मेंढे यांनी परवानगी नाकारल्यानंतर केलेल्या पाठपुराव्याला यश आले असून आता जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना MBBSच्या प्रथम वर्षाला प्रवेश मिळणार आहे. नाकारलेली परवानगी परत येऊन प्रत्यक्ष प्रवेशाला सुरुवात होणार आहे. ही बातमी नक्कीच आनंद देणारी आहे. असंख्य तरुण तरुणींचे स्वप्न पूर्ण होण्याची ही सुरुवात आहे. भंडारा जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अनेकांचे स्वप्न होते, ते स्वप्न पूर्ण झाले आहे, अशी प्रतिक्रिया माजी खासदार सुनील मेंढे यांनी दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोज गुरुवारला दुपारी 4 वाजता दिली आहे.
भंडारा जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयाकरता प्रथम वर्षाच्या प्रवेशाकरिता आपले सगळे मार्ग मोकळे केलेले आहेत आणि या वर्षीपासूनच MBBSची प्रथम वर्षाची बॅच भंडारा मेडिकल कॉलेज येथे सुरू होत असून तिथे ते रितसर परवानगी त्यांना देण्यात आलेली आहे. मित्रांनो, भंडारा जिल्ह्यासाठी एक विशेष भूषणावह बाब अशी आहे की गेल्या 2-3 वर्षापासून सतत याचा पाठपुरावा करत आता मात्र मला विशेष आनंद होतो आहे की आपल्या भंडारा जिल्ह्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मंजूर होऊन त्याच्यासाठी रितसर परवानगी, सर्व प्रकारच्या परवानग्या मिळालेल्या आहेत आणि यामुळे भंडारा जिल्ह्यातील विशेषतः सर्व रुग्णांना वारंवार छोट्या छोट्या गोष्टीसाठी जसं नागपूरला जावं लागायचं, आता सर्व प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर्स, सर्व प्रकारचे उपकरणं आणि सगळ्या प्रकारच्या मशिनरीज याच ठिकाणी उपलब्ध होऊन एकाच छताखाली सर्व प्रकारच्या रुग्णांना इथे उपचार मिळतील. विशेषतः गोरगरिबांना, भंडारा गोंदिया जिल्ह्यातील गरिबांना याचा विशेष फायदा होईल, ही एक आनंदाची बाब आहे. सोबतच भंडारा गोंदिया जिल्ह्यातील बेरोजगार तरुण असोत की आमच्या त्यामुळे मिळणारे अनेक रोजगार असोत व्यवसायाच्या दृष्टीने, त्या सर्वांचंसुद्धा या दृष्टीने भलं होणार आहे. म्हणून मी विशेषतः राज्य सरकार आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि केंद्र सरकारचे आरोग्यमंत्री या सर्वांचं विशेष आभार मानतो. त्यांनी आम्हाला हे सगळी बाबी मोकळ्या करून देत आमच्या भंडारा जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयातील प्रथम वर्षाच्या प्रवेशाकरता परवानगी, विशेष परवानगी देत दिली, त्याबद्दल त्यांचं विशेष आभार आणि आपल्या सर्व भंडारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांचं विशेष अभिनंदन. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.